नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita आणि मी आता आलेली आहे ठाण्याच्या प्रसादालयामध्ये माझ्या सगळ्या घुमांसोबत आमरसचा आनंद लुटण्यासाठी. या घुमा, कुठे आहात?
नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, चल ग घुमा जेवायला.
नाच ग घुमा, कशी मी नाचू, चला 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 जेवायला चला घुमा, चला नाच ग घुमा, चला चला चला. तर हे आहेत ओनर प्रसादालयाचे.
श्री गजानन महाराज की
जय. नमस्कार मंडळी, नाच गं घुमाची संपूर्ण टीम आता माझ्यासोबत आहे. या सगळ्या घुमा आहेत बरं का माझ्यासोबत. मधुगंधा ताई नमस्कार.
नमस्कार.
आणि नम्रता, सुकन्या ताई, शर्मिष्ठा, कशा आहात तुम्ही सगळ्या जणी?
नमस्कार. एकदम मस्त, सगळीकडे घुमतोय.
आणि भुकेले
आणि आणि नाचतोय.
भुकेले होते.
आणि नाचतो. हो, मी खूप पाहते रोजच्या रोज एवढे फिरताय, मस्त मजा येत असेल ना?
धमाल धमाल.
खूप खूप मजा येते.
आणि मी आताच ऐकलं की तुम्ही मस्त शॉपिंग करत होता, असं माझ्या
हो.
हो, आता कारण आता सगळीकडे भेटायचंय सगळ्यांना, मग तुम्ही इतक्या छान छान नटून येता, मग तुमच्यासमोर आम्हाला आमचं टिकाव लागायला हवं.
कानावर आलं असं उडत उडत.
हो, मी आज ठरवून, मला कळत नव्हतं, मला माहिती आहे रंजिता खूप छान छान ड्रेस घालते, तर म्हटलं आता बरं काय हिच्या समोर आपण कसं काय जरा उजवं दिसायचं.
हा, तरी आज एकदमच साधी आली आहे.
तर मी सगळ्यात अगोदर सुकन्या ताईंकडे येते. ताई थोडंसं सांगा ना, थोडंसं गुपित उघडा ना थोडंसं
थोडंसं सांगण्यासारखं काही नाहीये. आम्ही खूप धमाल केलेली आहे आणि अर्थात मधुगंधा माझी मैत्रीण आहे, शर्मिष्ठा माझी मैत्रीण आहे, परेश बरोबर काम करण्याची भरपूर इच्छा होती, मुक्ताबरोबर बऱ्याच वर्षांनी काम करते, नम्रता बरोबर बऱ्याच वर्षांनी काम करते, सुप्रिया बरोबर पहिल्यांदा काम करते, मायरा बरोबर पहिल्यांदा काम करते, सारंगची मोठी फॅन आहे आणि त्याचबरोबर स्वप्नील, आपल्या सगळ्यांचा आवडता कृष्ण, हा कृष्णा हा निर्माता आहे, हाही निर्माता आहे.
असं. कृष्णा कृष्णा
मधुगंधा, परेश, स्वप्नील, आमची शर्मिष्ठा, तिचा नवरा तेजस, त्यालाही तिने ओढलंय, म्हणजे बघ काय पॉवर बघ तिची.
Trupti, power, women's power.
तर हेच नाचगाव घुमामधनं आम्हाला दाखवायचं आहे की वुमन्स पॉवर काय असते, कारण दिग्दर्शक paresh mokashi असं निर्माता केला आमच्या मधुगंधानी.
Yes.
<laughs> तर आणि तृप्ती पाटील असे आमचे 5 मराठी निर्माते आहेत जे स्वतःच्या खिशातून पैसे घालून काहीतरी छान निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करायला त्या चित्रपटाचा एक भाग व्हायला मला निश्चित आवडलं. फार मोठा काही माझी भूमिका नाही, मोठी भूमिका आमच्या आशाची आहे, नम्रताची आहे. <laughs> पण जी मला भूमिका मिळालेली आहे ती भूमिका खूप गोड आहे, खूप छान आहे. आणि मुळात सेटवरचं वातावरणच असं होतं ना की आम्ही शूटिंग करतोय असं कधी आम्हाला वाटलं नाही. कधी कधी माझं आणि सुप्रियाचं शूटिंग नसायचं तरीसुद्धा आम्ही लवकर येऊन बसायचो, का तर ह्या सगळ्यांबरोबर आम्हाला धमाल करता येईल आणि ह्यांना उचकवता येईल जरा की आम्ही कसं आराम करतोय, तुम्ही कसे काम करताय वगैरे असं.
किंवा ती आमची मायरा आहे, ती सुद्धा गोड आहे आणि तिच्याबरोबर सुद्धा आम्हाला आम्ही मधल्या वेळामध्ये आम्ही तिच्यावर भातुकली खेळलो, मॅग्नेटिक गेम खेळलो, पुन्हा बालपणात गेले मी. त्यामुळे अशी धमाल आली, म्हणजे कुठे कसं दडपण नव्हतं मुळात.
सुकन्याताईंकडनं एवढं भरभरून ऐकते ना, तर मला असं आता उत्सुकता वाढली आहे आणि नमाला पाहिल्यानंतर असाच अगोदर अगोदर हसू येतं चेहऱ्यावरती, नक्की काहीतरी असणार. काय म्हणशील त्या रोलबद्दल?
हे बघ, आमची टॅगलाईनच ही आहे की यशस्वी पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्री असते, यशस्वी स्त्रीच्या मागे एक कामवाली बाई असते.
<laughs> हो. खूप सुंदर लिहिला एकतर मधुगंधा ताईने सिनेमा, इतका सुंदर सिनेमा लिहिला आहे. दोन बायकांची गोष्ट आहे आणि तिने पहिल्यांदा मला विचारलं, त्यामुळे तिचे मी नेहमीच सगळीकडेच मी म्हणत असते की ताई खरंच मनापासून आभार की एवढ्या मोठ्या आघाडीच्या दिग्दर्शकाने आणि आघाडीच्या लेखिकेने माझा विचार केला, त्याबद्दल खरंच खूप thank you.
हे खरंच आहे, पण हे नम्रताच्या वतीने मी सुद्धा सांगेन की जे मालिकांमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्रीकडे कोणी ह्या दृष्टीने बघत नाही की ती चित्रपटातही काम करू शकेल, कारण ती मालिकेचीच असते असा एक भ्रम आहे आपल्याकडे.
हो हो हो.
बरोबर.
तर तो ह्यांनी विचार केला निश्चितच आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळी नम्रता दिसेल. लॉली नम्रता कुठेही नाही आहे,
अच्छा.
<laughs>
ह्याच्यामध्ये खूप वेगळी नम्रता आणि खूप वेगळी मुक्ता तुम्हाला दिसेल.
हो, म्हणजे जेव्हा ताईने पहिल्यांदा फोन केला, सांगितलं दोन मुलींची गोष्ट, मुलींभोवती ती गोष्ट फिरतेय, तर मी खूप जास्त उत्सुक होते की दुसरी असणार कोण आहे. पण मी
हा.
बरोबर.
विचारलं नाही तिला, म्हटलं कारण त्यांचे काही असतात की नाही बा, ठोकताळे असतात की आता लगेच काही रिव्हील करायचं नाही, काही नाही, काही नाही. इतकं की त्यांनी कुठला रोल कोण करणार आहे हेही आम्हाला आम्ही भेटेपर्यंत सांगितलं नव्हतं. पण मुक्ताताईचा रोल खूप जास्त कठीण आहे असं मला एकंदरीत त्या प्रोसेसमध्ये वाटतं, कारण मुक्ताताई एकतर स्क्रीन टाईम पहिल्या फ्रेमपासून ते शेवटच्या फ्रेमपर्यंत मुक्ताताई पूर्ण फिल्ममध्ये आहे.
आता वाटतं.
मला जर राणीचा रोल दिला असता तर मी खरं सांगते मधुगंधाताई माझी फॅफ्या उडाली असती. कारण तसं बघायला गेलं तर आशाच्या रोलमध्ये मी एक ती जुन्नरकडची जी माझी घरात भाषा जी बोलली जाते ती माझ्या घरातली भाषा आहे, जी मी त्या सिनेमामध्ये मी बोलले.
बोलले आहे.
सो ती माझ्या घरातली भाषा असल्यामुळे थोडंसं मला सोपं गेलं होतं, कठीण सगळं, कारण जसं ताई म्हणाली आणि जसं मधुगंधा ताईने सांगितलं की एक वेगळी आशा तुम्हाला, एक वेगळी नमा बघायला मिळेल. वेगळी आशा नाही, आशा तीच आहे, एक वेगळी नमा तुम्हाला बघायला मिळेल.
<laughs>
कारण आजपर्यंत महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमध्ये प्रेक्षकांना खळखळून हसवलंय, या सिनेमातही मी प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचा प्रयत्न केलाय, पण त्याचबरोबर एक वेगळी छटा प्रेक्षकांना माझी दिसणार आहे आणि त्याबद्दल मी दिग्दर्शकांचे आणि माझ्या लेखिकेचे आभार मानते आणि मुक्ताताईचे खरंच मनापासून आभार, कारण माझे तिच्यासोबत खूप जास्त सीन होते.
लेख.
तर एक आपल्या मनात एक धाकधूक असते ना,
अगं मी एवढी आशाची भूमिका सोडली तर माझे आभार नाही.
तुझे आभार आहेत ना.
नाही नाही, हे आमचं एक गंमत आहे की रिडिंगच्या वेळेला मी आणि सुप्रिया आम्ही दोघी आहोत त्याच्यामध्ये, तर मी राणीची आई आणि सुप्रिया सासू आहे.
हो.
हा.
तर आम्ही रिडिंग जेव्हा केलं, रिडिंग करतोय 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 आणि एका पॉईंटला आम्ही दोघींनी एकमेकांना असं म्हणलं, आशाचीच भूमिका जास्त आहे नाही, आशा म्हणजे ही आशाचीच भूमिका जास्त आहे आपल्यापेक्षा, असं पण आम्हाला माहिती होतं अर्थात, पण असा आमच्यातला एक जोक आहे तो, म्हणून तिला आत्ता
या. हा. हा, हा.
हो हो.
मी चिडवलं.
तर मुक्ताताई बरोबर जेव्हा मी हे केलं ना, मला टेन्शन यायचं खरं तर, कारण खूप सिनियर ॲक्ट्रेस आहे, खूप साऱ्या फिल्म्स केल्यात, खूप साऱ्या मालिका केल्यात, खूप नाटकांमध्ये तिचं काम पाहिलंय.
हा, बरोबर.
तर मी म्हटलं तसं की माझी इच्छा होती, माझं स्वप्न होतं, पण मी ना खूप नर्वस झाले होते पहिल्या दिवशी, कारण परेश सरांसोबत पण वाळवीत काम केलं होतं, पण वाळवीत मी <laughs> 90% मृतावस्थेत होते, डोळे बंद होते माझे, त्याच्यामुळे मला तेवढा संबंध नाही आला.
हो. हा.
2-3 सीन होते, त्यात सरांनी मला सांगितलं होतं कसं करायचं काय करायचं,
फक्त मृतावस्थेत श्वास घ्यायची म्हणून नंतर आम्हाला शाल टाकायला लागली होती.
शाल टाकायला लागली. तर माझी जरा सवय काय, मला ना एक सीन 10 वेळा वाचावा लागतो. मला असं वाटतं की जेव्हा आपण तो सीन जितक्या वेळा वाचू ना तितक्या वेळेला आपल्याला ते येत जातं, उमगत जातं, आपल्याला त्याच्यात जागा सुचत जातात आणि आपण छान काहीतरी बारकावे त्यातनं आपण वर्कआउट करू शकतो.
येत जात. हा,
तर मला फक्त टेन्शन होतं की मुक्ताताईला कसं विचारायचं बाबा की ताई माझ्यासोबत करशील का रिहर्सल काय, पण मला अशी वेळच पडली नाही. मुक्ताताई बऱ्याचदा असं म्हणायची, आपण जेव्हा जेव्हा वेळ असेल ना मग आपण एकदा वाचून घेऊयात का, ना मग आपण एकदा वाचून घेऊयात का, पाठांतर म्हणून नाही पण मधल्या मधल्या जागा काय. एक तर सरांनी एक आम्हाला सांगितलं होतं की जसं क्रियापद आहे जसं आहे तसंच्या तसं वाक्य आलं पाहिजे, क्रियापद आलं.
वाक्य सोड,
कॉमा, उद्गारवाचक चिन्ह सुद्धा बदलायचं नाहीये.
असं आम्हाला सरांनी सांगितलं होतं.
हे नाही, पण हा अट्टाहास मी असं सांगेन की हा परेश दादाचा असतो, पण तो मधुगंधाचा जास्त असतो.
मधुगंधाचा
आणि जे ऍक्च्युली करेक्ट आहे, कारण एक्झॅक्टली तिच्या वाक्यांना एक रिदम आहे जो तर तो तो मोडला ना तर बारीक आणि एका साध्या वाक्यापण मधून जो पंच येणार असतो ना तो पडतो.
आणि जे तिथलं ते मालिकांमध्ये सुद्धा असतं.
आता मी पहिल्या दिवशी सर मला आले होते बोलायला की नमा तू थोडी नर्वस आहेस का, म्हणलं थोडीशी आहे. <laughs> पण ते म्हणाले नाही तू अजिबात घाबरू नको, तू बिंदास कर, कारण माझ्या डोक्यात जी आशा आहे ती बिनधास्त आहे, ती खट्याळ आहे, ती थोडी चाबरी आहे, <laughs> पण ती खूप भावनिक आहे.
ज्याच्यामुळे तुझं कास्टिंग झालं.
<laughs>
<laughs> सेटवर आमच्या खूप कमालीचं वातावरण असायचं.
बर्डन नाही राहत आपल्या डोक्यावरती कसं काय.
हा, म्हणजे असं रडत बसणारे प्रोड्युसर असले ना, ए नाही आता आता लंच ब्रेक नंतर तुम्ही लगेच जेवणाचा सीन करून घ्या, आपलं एवढं बजेट नाही आहे, असं असलं ना की अरे मग नका करू तुम्ही सिनेमा, आम्ही आलोत का तुमच्याकडे?
नाही नाही, खूप सिस्टमॅटिक होत्या सगळ्या गोष्टी.
पण तसं न करता नाही नाही जे पाहिजे ते पाहिजेच आहे, तिथे बजेट नाही बघायचं.
हो हो,
अच्छा, आपण बोलतो एवढ्या सगळ्या गप्पा आपल्या चालू आहेत, पण मला माहिती आहे का तुला खूप जास्त भूक लागली आहे.
मला भूक लागली, ऍक्च्युली भूक लागली.
सो आता आपलं जेवण यायला हवं.
मी आता ह्या मुद्द्यावर येणार होते की सेटवर सुद्धा आम्हाला निर्मात्यांनी एवढं खुश ठेवलंय की आम्हाला एक 15-20 मिनिटांनी लसूण चिवडा, मग काहीतरी ओली भेळ, मग चणे शेंगदाणे असं येत होतं.
आहा आहा हा, क्या बात आहे.
तर मला वाटतं आता साधारण आलंच पाहिजे.
आता जेवण आलं पाहिजे आपलं. येस येस. प्रसादालयामध्ये आलेलो आहोत आणि मस्त आमरस महोत्सव चालू आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आता इथेच आपण जेवण आलं पाहिजे.
हे बघ घेऊन आलेस ते,
चला, जेवण आलेलं
बापरे,
रेडीच होतं.
आहे.
वाव वाव, मग मी तर ओ हे बघ, हे तर म्हणजे मिसच नाही करू शकत, मोदक तर मिसच नाही करू शकत.
आ हा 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 हा, मोदक फेवरेट.
नाही नाही,
कसं वाटलं आता?
खूप भारी वाटलं मला. खरं तर आता परेश सरांची आठवण आली, कारण मी जेव्हा सेटवर काही खायचे ना,
हां हां
मला माझी जी आशाची भूमिका आहे ती जी आहे ती चाबरट वगैरे सगळं ठीक आहे, भावनिक वगैरे ठीक आहे, पण मला ती जरा अशी बारीक वगैरे हवी होती.
हां,
पण तू ज्या पद्धतीने खातीयस, म्हणलं सर असं नाहीये.
फिल्म होईपर्यंत वजन वाढेल.
माझ्या मम्मीकडे जी मेड म्हणजे ज्या ज्या मदतनीस कामाला येतात ती म्हटलं मम्मीपेक्षा डबल आहे, <laughs> असं काही नाहीये म्हणलं, मी खाणार म्हणलं.
हां हां,
नाही पण मी सिनेमासाठी वजन थोडं कमी केलं होतं, पण आता मी परत थोडंसं तसं झालंय, कारण
परत तशी झाली.
जाऊ दे, त्याच्याबद्दल नको बोलूया.
नको <laughs> वजनांबद्दल, पण येस
मधुगंधाताई, तुम्ही लेखिका, नाच गं घुमा याबद्दल आम्ही जे ऐकतोय खूप आम्हालाही भारी वाटतंय, तर तुम्हाला कसं वाटतंय, कसं सुचलं तुम्हाला नाच गं घुमाबद्दल?
नाच गं घुमा ही माझी गोष्ट नाही ऍक्च्युली, ती आपल्या सगळ्या बायकांची गोष्ट आहे, ज्या वर्किंग वुमन आहेत, ज्या गृहिणी आहेत. आता काय झालं ना गं, आता बायकांचे व्याप इतके वाढलेत ना, म्हणजे पूर्वी कसं होतं 1800 सालामध्ये किंवा 50 वर्षापूर्वीपर्यंत की पुरुष कमवून आणायचा आणि बायका घर सांभाळायचा. आता काय, बायका पण कमवण्यासाठी बाहेर पडल्यात, पण घर सांभाळणं त्यांच्या मागचं गेलेलं नाहीये.
बरोबर.
म्हणजे बायका जेव्हा घराच्या बाहेर पडल्या तेव्हा त्यांची जबाबदारी डबल झाली. त्यामुळे ना ते सगळं दोन हातांनी होत नाही काम करणं. त्यामुळे तुम्हाला एका मदतनीसची, एका हेल्पची गरज असते. आणि त्याच्यामुळे ना तिच्यावर पण इतके अवलंबून असतो की जसं नवरा म्हणाला की मी 15 दिवस जातो तर बायकोला एवढं काही नाही, हा ठीक आहे जा तू मजा कर, मी पण मजा करते. पण बाई जेव्हा येऊन तुम्हाला सांगते की ताई मला 15 दिवसाची सुट्टी हवी आहे,
आपण पूर्ण हलतो अगदी.
माझं सकाळी सुरू झालं. अगं माझी ती आशा ना, म्हणजे आशा म्हणजे कोमल आहे ना, ती मला सकाळी तेच सांगून गेली की ताई मी 27 पासून नाहीये.
हा
म्हटलं किती तारखेपर्यंत? मी डायरेक्ट 18 मेला येणार. म्हटलं मग तुझी बहीण पण जाणार आहे का तुझ्यासोबत? <laughs> म्हणजे मी बघत होते कोणतरी रिप्लेसमेंट शोधावी, तर नाही नाही आम्ही सगळ्या गावी जाणार आहे.
हा.
म्हटलं जा.
नाही नाही, सध्या मी आणि मला वाटतं मधुगंधा आम्ही ते अनुभवतोय, कारण आमच्या घरच्या मदतनीस यांनी महिन्याभराची सुट्टी टाकलेली आहे.
त्या बायका एप्रिल मे आहे ना. हो.
हो.
तर त्याच्यामुळे मला असं ते खूप गंमतशीर होतं. माझं आमच्याकडे 8 वर्षापासून एक ताई काम करतात आणि मी त्यांच्यावर खूप अवलंबून आहे. तर त्यांच्याकडून एक चूक झाली होती छोटीशी, आणि मग मी त्याचा मागोवा, आणि मी म्हणजे आपण सगळ्याच असं जे खटके उडतातच आपले, म्हणजे आपल्या आईशी जसे उडतात, बहिणीशी जसे उडतात, तसे आपल्या घरी काम करायला येणाऱ्या ताईंशी पण खटके उडतात. पण ते नातं असतं की तुझं माझं पटेना, तुझ्या अजून करमेना असं असतं. तर आमच्या ताईंकडून एक चूक झाली आणि त्या चुकीचा मी मागोवा घेत गेले आणि मला असं लक्षात आलं की ही बाई पण वर्किंग वुमनच आहे. ती पण तिच्या घरचं सगळं काम करते, मुलाचं करते, डबा करते, नवऱ्याचा डबा करते, झाडते, पुसते, भांडी घासते आणि मग ती माझ्या घरी येते. ते माझं घर आहे, तिचं वर्कप्लेस आहे. आणि ते जे रिअलायझेशन झालं, मला असं वाटलं की ते मला माझ्या सगळ्या मैत्रिणींबरोबर शेअर केलं पाहिजे आणि त्याच्यातून ती एक फन फिल्म तयार झाली. आणि मग ही कॉन्सेप्च्युअली जेव्हा मी परेश बरोबर सांगितली तेव्हा परेश पण एक्साइट झाला. आणि जेव्हा परेश आणि मी आम्ही एकत्र येतो तेव्हा परेश एक त्याचा त्याचा व्ह्यू आणतो, थोडा एक वेगळाच आउट ऑफ the box तो स्क्रीन प्लेमध्ये मजा आणतो. आणि मग असं आम्ही दोघांनी मिळून ती फिल्म लिहिली आणि ह्यावेळी आम्ही निग्रहाने ठरवलं होतं की ह्यावेळी आपण स्वतंत्रपणे प्रोड्यूस करूया. आणि मग आता ही थोडासा नाव नम्रता आहे ते बरोबर आहे तिचं, थोडासा नम्रपणा घेऊन सांगते आहे की मला परेश दादाबरोबर काम करायचं होतं, मधुगंधाबरोबर काम करायचं होतं, पण तिला खरं काम करायचं होतं मुक्ताबरोबर.
नाही, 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 असं अजिबात नाही आहे. म्हणजे सरांसोबत आणि ताईसोबत काम केलंच होतं, मुक्ता ताईसोबत पण लज्जामध्ये असताना काम केलं होतं, पण दोन मुलींची गोष्ट म्हणल्यानंतर डायरेक्ट ताई समोर येणार मुक्ता ताई, तर माझ्यासाठी ते थोडं शॉकिंग, स्वतःसाठीच मला धक्कादायक होतं, अरे बापरे मुक्ता ताईसोबत काम करायचं आणि एवढी मोठी संधी खरं तर या दोघांमुळे.
हो, ते पण आहेच.
माझं जे म्हणतो ना आपण एक आपली काही स्वप्न असतात, हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, त्यातलं एक स्वप्न पूर्ण करण्यामागे मधुगंधाताईचा आणि परेश सरांचा हात आहे. मला हे या बाबतीत खरंच दोघांचं खूप भारी वाटतं की त्या दोघांमुळे आज माझं एक स्वप्न पूर्ण झालंय.
तुझं स्वप्न पूर्ण झालं हे खरं आहे, पण नम्रता आणि मुक्ता आणि सुकन्याताई आणि सुप्रियाताई, शर्मिष्ठा, मायरा, राया अभ्यंकर, सारंग हे सगळे इतके व्हर्साटाईल ऍक्टर्स आहेत ना, आणि ह्या सगळ्यांची मोठ आपण ह्या चित्रपटात बांधलेली आहे. काय एनर्जी आहे प्रत्येकाची. ह्या बाईचा रोल छोटा आहे पण ही खाऊन टाकते सिनेमा, खाते ती कचकच कचकच.
हो हो हो, अगदी अगदी बरोबर.
ही नमा जिला आपण हसण्यासाठी ओळखतो ती बाई रडवते तुम्हाला. ढसढसा पुरुष रडलेले सिनेमा बघताना नम्रतामुळे.
अगदी. मधुगंधा आणि paresh mokashi यांच्या फिल्ममध्ये एक वाक्य सुद्धा मिळणं आणि त्या स्क्रीनमध्ये येऊन जाणं तेवढंशा ह्याच्यात, ते सुद्धा खूप महत्वाचं ठरतं. कारण तुमचं कोणतं वाक्य हा तुमचा टर्निंग पॉइंट होतो. कारण एक माझं नेहमी म्हणणं असतं, एक छोटं काम सुद्धा तुमचं ऑडिशनचं काम करत असतं बाहेरच्या ठिकाणी. सो आणि तेही या दोघांच्या फिल्ममध्ये तर म्हणजे चान्सच नाही. म्हणजे ह्यावेळेला मी तिच्याकडे रादर मीच हट्ट केला होता की मला पण काम करायचंय, मला पण काम <laughs> करायचंय. सो तिने तोही हट्ट पूर्ण केला. निर्माती म्हणून येण्याचं स्वप्न सुद्धा तिने पूर्ण केलं.
अशी भाषा बोलायला मिळणं आत्ताच्या काळात हे सुद्धा आमचं भाग्य आहे.
हा हा
कारण हिचा हट्ट असतो की माझी दिलेली वाक्य बदलायची नाही. हे मालिकांमध्ये मी अजून तिच्यावर मालिकांमध्ये काम केलेलं नाही आहे, म्हणजे ती लेखक आणि मी ॲक्टर असं.
हा हा
पण आजकाल काय झालं माहिती आहे ना, सो हा शब्द आपल्या मराठीमध्ये आरामात वापरतात. SO so आपण म्हणतो ना इंग्रजीमध्ये, पण तो लिहिताना सो असं लिहितात.
सो हा सो ओके हा सो
तिथे जर आहे, तर आहे, मग आहे, आपण विसरूनच गेलोय. आपण बोललो सो मग काय म्हणतेस, अगं सो म्हणजे आपला शब्द नाही आहे तो.
अगदी बरोबर,
पण ह्यांच्याकडे जेव्हा आपण एखादी स्क्रिप्ट वाचतो, संहिता वाचतो, तेव्हा ती भाषा बोलीभाषाच आहे, असं काही फार अलंकारिक अशी नाही आहे, पण ती सुद्धा बोलीभाषा हल्ली आपल्याला ऐकायला मिळत नाही.
अगदी हा
जसं ते म्हणजे भाषा हा श आणि शतला फरक आहे, हा जेव्हा तुम्ही अशा लेखकांबरोबर काम करता तेव्हा आपल्याला कळतो, किंवा अशा दिग्दर्शकांबरोबर काम करतो तेव्हा आपल्याला तो कळतो, कारण त्यांना त्याची जाण असते, त्याच्यामुळे प्रभुत्व असतं आणि म्हणून ते हट्टी असतात की नाही ते श ऐकायला आलंच पाहिजे.
अगदी बरोबर.
तर आपली इतकी छान सुंदर भाषा आहे, तर ती लोकांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवणं हे सुद्धा त्यांचं महत्त्वाचं काम ते अतिशय उत्तमपणे पूर्ण करतात.
मला फक्त एकच करेक्शन करायची आहे.
की ज्या स्क्रिप्टची गरज प्रमाण भाषा आहे, जसं सुकन्याताई म्हणते तशी ती बोलली गेली पाहिजे.
बरोबर,
उद्या समजा मी एक ग्रामीण बाजातली फिल्म लिहिली,
बरोबर आहे,
बरोबर बरोबर.
ग्रामीण बाजात ज्याच्यामध्ये पाणीला पाणीच म्हटलं जातं, तर मग मला तिथे पाणीच पाहिजे, मला तिथे पाणी नाही चालणार.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, तर ती भाषा तेच म्हणते, तीच भाषा असं मी म्हणते, एक जनरल एक भाषा त्या त्याची भाषा.
तर त्या गोष्टीची काय डिमांड आहे त्यानुसार त्या भाषेचा आग्रह असावा. हां हां हां.
म्हणजे आता हा तू आता ची चौकामधलं म्हणशील तर ते कपल तसंच दाखवलं होतं की जे इंग्रज आलेलाच मराठी बोलतंय, पण ते सुद्धा तुम्हाला छानपणे बोलता आलं पाहिजे, की ते छान वाटलं पाहिजे ऐकायला सुद्धा, की एक बाईट तुला खाल्लाच पाहिजे. हे कुठलं तुझं धडगुजरी मराठी, त्याच्यापेक्षा ते पण ऐकताना आपल्याला गोड वाटलं पाहिजे असं.
पहिल्यांदा जेव्हा मी मुक्ताला भेटले, मी आणि स्वप्नील मुक्ताला भेटलो आणि मी तिला म्हटलं की आपण आता म्हणजे काम करण्याबद्दल तिचा काही प्रश्नच नव्हता, तिने स्क्रिप्ट न बघताच हो सांगितलं होतं. आणि मी तिला म्हटलं की आता व्यवहार बोलूया आपण, अनप्लेझंट भाग. तर ती मला म्हणाली की मला एकही पैसा देऊ नको, जे काही तू मला पैसे देणार आहेस ना ते प्रोडक्शनवर खर्च करते, हेअरवर खर्च करते, मेकअपवर खर्च कर, मला एकही पैसा देऊ नको. तर मला असं वाटतं की हे कमावलंय आपण.
रादर नम्रता सगळ्यात म्हणजे जेव्हा प्रोडक्शनच्या भागाला म्हणजे ऑन फील्ड जेव्हा आम्ही
हा.
नाही नाही
हे हँडल करत होतो ना, सगळ्यात सोप्या बायका आहेत या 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 त्या,
नाही नाही, पण
हा,
ई सगळ्यात सोप्या.
नम्रता एका शब्दाची तक्रार नाही, मला व्हॅनिटी का नाही, मी व्हॅनिटी का शेअर करू.
हो हो, काय नाही काय नाही, कोणीच नाही.
मला ह्या बाईची जराशी भीती वाटत होती, पण ह्या बाईने इतकं प्रेम केलं आमच्यावरती.
आम्ही तर तो मधला दरवाजा उघडून बसायचो. <laughs> ती ताई एकतर काय नाही काही घेऊन यायची असं crazy foodie सारखी, ती सुद्धा क्रेझी आहे, तिला खायला घालायला खूप आवडतं. मग कधी आमरसच आण, कधी कायच आण. मग डिसेंबर जानेवारीमध्ये आम्ही आमरस खाल्लाय. म्हणजे तू आत्ता आमरस आणलायस या जानेवारीमध्ये?
एवढ्या लवकर? हा.
तर म्हणाली हो. आणि मग आमरस खाल्ला. म्हणून असं खूप मस्त आणि छान हेल्दी वातावरण.
अन्नपूर्णा.
अच्छा, swapnil joshi आहे त्यांच्यामध्ये प्रोड्युसर म्हणून, त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
स्वप्नील माझा आता खूप घट्ट मित्र झालाय. तो एक माझ्यासाठी ऍक्टर होता वाळवी. नाही, मी आणि स्वप्नीलने 10 वर्षापूर्वी एक एकांकिका केली होती ज्याच्यामध्ये मी एक ऍक्टर होते, छोटासा रोल होता. स्वप्नील हिरो होता त्याच्यामध्ये आणि मी छोटा रोल केला होता.
होय.
चोर के घर चोर नावाची एकांकिका होती.
हो.
हा, आणि तर तिथे आमची ओळख झाली होती. मग वाळवीमध्ये कास्टिंग झाल्यानंतर थोडी अजून ओळख झाली. पण वाळवीमध्ये ना त्याच्याशी इंटरॅक्ट करताना मला जाणवलं की त्याला बिझनेसचा आणि मार्केटिंगचा खूप चांगला सेन्स आहे. सटासट तो असं त्याला आयडिया, आणि तो असा पॅशनेट आहे त्याच्याबद्दल की हे असं करूया, ते तसं करूया, थांब जरा मी बोलतो, अमुक करतो, तमुक करतो, तमुक करतो. तो पण आमच्या असा वेड्यासारखा इन्व्हॉल्व्ह झालेला आहे. सॅक घेऊन फिरत असतो सगळीकडे.
नाही, आणि मुख्य म्हणजे मी निर्माता आहे, मी कशासाठी प्रमोशनला जाऊ असं त्याचं कुठे, उलट माझी फिल्म आहे, मला प्रमोट करायला हवं या ह्याने तो सगळीकडे आमच्यावर फिरत असतो.
नाच गं घुमा हे जे आता सॉन्ग सगळीकडे नुसतं वाजतंय आणि सगळ्यांना म्हणजे तुमच्या गाजतंय, वाजतंय,
गाजतंय.
वाजतंय, गाजतंय, नाचताय.
गाजतंय, सगळंच चाललंय, नाचतंय. मग ह्या गाण्याचं शूट होत असताना तुम्ही काय काय धमाल केलीत?
रिहर्सलच्या वेळेला सुद्धा बापरे खूप आम्ही एक्साइट होतो. खरं तर नाही, सगळंच करतो आम्ही, सगळे उत्साही होतो.
हो.
कोणी असं आता रिहर्सल करायचे, आता उद्या 9ची शिफ्ट, असं कोणीच नव्हतं. रिहर्सल करायचे, ह्या दोघींचे पाय दुखत होते, मुक्ताला वाटत होतं मला जमतंय की नाही, मी कधी नाचले नाही.
गुडघे हो.
म्हणलं काही नाही, बिंदास नाच, तुला छान येतंय म्हणलं नाच.
काय
एनर्जी दिसत होती ती नाचतानाची.
आणि हे महत्वाचं आहे म्हटलं तुमचं. आणि त्या दोघींनी अप्रतिम नाचल्या दोघी आणि खूप मेहनत घेतली त्यांच्यावर.
मी नॉन डान्सर आहे, मला डान्स येत नाही करता आणि मला पण शक्यतो खूप टाळलं मी की आम्ही त्याच्यामध्ये जायचं.
पण तिला आवडतं नाचायला.
लास्ट आवडतं मला, पण ते माझं माझं येत नाही पण मला.
हा.
आणि आम्ही खूप ट्राय केलं की कशाला पाहिजेत ह्या बँकेतल्या बायका वगैरे, पण ते असं ठरलं की नाही पाहिजेच. मग आम्ही डान्सची रिहर्सल करत होतो, तर हिने मला सांगितलं की नाही नाही हे सोपं आहे अगं, हे असं कर असं कर असं कर आणि चेहरा असा कर असा कर असं कर. आणि ते मला तर जमलंच नाही. तर तो कोरिओग्राफरचा असिस्टंट आला, मला म्हणाला ताई ते ह्या हाताचं होतंय पायाचं होतंय. मी म्हटलं थांब जरा, एकाच वेळी पाय हात चेहरा डोळे सगळं काम एका वेळी एकच.
अरे बघ, सगळ्या बायकांना नटायला खूप आवडतं, त्यामुळे आम्हाला ह्याच्यामध्ये जे कपडे दिलेत ना पौर्णिमा ओकनी, त्याला पण आम्ही उत्सुक होतो की आपल्याला काहीतरी वेगळेच कपडे यावेळेला मिळालेत.
हा
म्हणजे ह्या तर दोघी अफलातून दिसतात त्याच्यामुळे गाण्यामध्ये, तर ते इतकं छान वाटलं ना की ह्या परकर पुलक्यामध्ये आपण नाचायचंय.
कमाल.
आणि इथं गाणं आणि गाणं पण ज्यांनी केलेलं आहे तो आपल्या नरेंद्र भिडेचा मुलगा आहे
कमाल कमाल.
22 वर्ष
ना, 22 वर्षाचा मुलगा आहे, त्याने तन्मय ना ग,
एवढा कमी वर्ष.
तन्मय तन्मय.
तन्मय भिडे.
तन्मय भिडे त्याने केलंय. मुळात गाणं ऐकल्यावरच आपल्याला आपोआप तो ठेका येतोच, म्हणजे जो नॉन डान्सर आहे त्याला जो आपोआप येतच ते.
नाच ग घुमा.
तुम्ही तर बघता, तुम्ही सोशल मीडियावरती लहान लहान मुली सुद्धा त्याच्यावरती नाचतात खूप गोड.
आता आम्ही त्या दिवशी म्हणजे आपलं रिलीज व्हायच्या अगोदर जेव्हा तुमचं ते सॉन्ग ना नाच गं घुमा, आम्ही फिरायला गेलो होतो रिसॉर्टमध्ये. म्हणलं अरे हे गाणं छान वाटतंय, चला आपण पण सगळेजण करूया. आम्ही पण सगळे नाचायला लागलो तिकडे.
अरे खूप पुरुषांनी सुद्धा करून पाठवलेत.
असं काहीच नाही, पुरुषांनी सुद्धा.
म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये आपलं शूटिंग चालू झालं आणि शूटिंग होता होता अरे रिलीज पण आता होणार की मे मध्ये.
हो लगेच
म्हणजे हा पण एक त्यांनी
तिसरा महिना आहे फक्त, एप्रिल महिना.
3 महिन्यांमध्ये.
पायंडा पाडलेला आहे नवीन, की तुम्ही म्हटलं तर एवढ्या कमी वेळात कमी याच्यामध्ये शूटिंग होऊ शकतं, पेपरवर्क असेल तर, आणि इतक्या कमी वेळात येऊ सुद्धा शकतो, प्रदर्शित होऊ शकतो. म्हणजे तो जो फ्रेशनेस आहे, ताजेपणा आहे त्या सिनेमाचा, तो लगेच तुम्हाला बघायला मिळतो. आणि त्याच्यामध्ये त्यामुळे आम्हाला पण ना लगेच अशा रिॲक्शन्स मिळायला लागल्यात.
क्या बात आहे.
त्यामुळे अजूनही आम्ही डिसेंबरपासून नाचगं घुमामध्येच आहोत.
हो.
<laughs>
नाच गं घुमामध्येच आहोत आणि सगळ्यांनाच पाहायचं आहे, पण आपला हा चित्रपट रिलीज कधी होतोय ते अजून आपण प्रेक्षकांना सांगितलंच नाही.
सुकन्या आणि नमा सांगा.
हा.
नमस्कार, मी सुकन्या.
नमस्कार, मी नम्रता.
आम्ही येतो तुम्हाला भेटायला आमच्या नाच गं घुमाच्या टीम बरोबर.
1 मे पासून तुमच्या जवळच्या, लांबच्या, इकडच्या, तिकडच्या, परगावच्या, देशातल्या, महाराष्ट्रातल्या, देशातल्या नाही, देशात पण
परगावच्या
हो, येणार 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 थिएटरात.
येणार लवकर, आम्ही येणार आहोत. देशाबाहेर सगळ्या चित्रपटगृहामध्ये आम्ही तुम्हाला भेटायला येतोय.
हां, आणि हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊनच बघावा अशी आमची इच्छा आहे, कारण तो चित्रपटगृहासाठीच बनवलेला आहे.
येस,
त्या 3 तासामध्ये तुम्ही आमचे होता, आम्ही तुमचे होतो, तेव्हा आपला चित्रपट आपला होतो, ही गोष्ट आपली होते.
आपली गोष्ट आहे.
त्यामुळे चित्रपटगृहात जाऊनच हा सिनेमा बघा.
आणि पहिल्या 2 दिवसातच पटापटा पटापटा बुकिंग करून हाऊसफुल करून टाका, म्हणजे मग पुढचे खूप आठवडे आपल्याला थिएटरला द्यावेच लागतात, आपल्याला मल्टिप्लेक्सकडे जाऊन मागावे लागणार नाही. तर ही जबाबदारी आता तुम्हा प्रेक्षकांची आहे आणि मला खात्री आहे तुम्ही आम्हाला प्रोत्साहन देणार, पाठिंबा देणार. जसं माझ्या आधीच्या चित्रपटाला तुम्ही भरघोस यश दिलं, तसंच त्याच्यापेक्षा जास्त भरघोस यश तुम्ही या चित्रपटाला द्याल याची मला खात्री आहे.
भरभरून प्रेम.
तेव्हा 1 मे पासून, 1 मेला नाही, 1 मे पासून, 1 मे 2024 पासून आपला नाच गं घुमा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर सुद्धा प्रदर्शित होतोय.
किती पासून परत
त्यामुळे परदेशातल्या प्रेक्षकांना सुद्धा याचा अनुभव, याची मजा लगेच घेता येणार आहे. त्यामुळे नक्की बघा नाच गं घुमा 1 मे पासून.